नर्मदे हर.
नर्मदे हर.
आमचा पायी नर्मदी परिक्रमेचा आज सातवा दिवस. उठलो लवकर साडेचार चारला, आंघोळ केली, आवरलं, मैयाची आरती केली. आता आम्ही ब्राह्मणगावमधून निघलेलो आहोत पुढच्या प्रवासाला. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. असं पाहू शकता तुम्ही, आम्हाला छोट्या छोट्या ठिकाणी नाश्ता असतो. हे सगळे नर्मदा परिक्रमेचे लोक आहेत. नर्मदे हर. काकू नर्मदे हर. नर्मदे हर बोला, नर्मदे हर. नर्मदे हर. सकाळी सहा वाजता आम्ही आमचा ब्राह्मणगावमधून पुढचा प्रवास चालू केला आहे. आत्तापर्यंत आमचा ऐंशी नव्वद किलोमीटर प्रवास हा कंप्लीट झाला आहे. रोज आम्ही पंचवीस, बावीस, सव्वीस असं किलोमीटर चालतो आणि लवकरच चार साडेचारला उठून तयारी करून देवीची आरती करून लगेच पुढच्या प्रवासाला सुरुवात करतो. नर्मदे हर. हे पाहू शकता तुम्ही सर्व, हे सगळं नर्मदा परिक्रमेवासी आहेत. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर मैया. नर्मदे हर. असं सर्व रोडने चालताना इकडे तुम्ही ऐकलंच असेल, कुणीच हाय हॅलो बोलत नाही. नर्मदे हर. नर्मदे हर. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळे नर्मदे हरच बोलतात. चालता चालता सर्व थकलेत म्हणून चालता चालता सर्व थकलेत म्हणून आराम करायला थांबलो आहोत. हे पण आश्रमच आहे. मध्ये मध्ये असे चार पाच सहा किलोमीटरवरती असे छोटे छोटे मोठे, म्हणजे ज्यांच्या पद्धतीने जी सेवा करता येते ती करतात. इथे सर्व बसलेले आहेत. आज आमचा परिक्रमेचा सातवा दिवस आहे. हे पुण्याचे आहेत, त्यांनी मागे पायी परिक्रमा केली होती, आता गाडीवर करत आहेत. नर्मदे हर.
नमस्कार, आमचा आज मुक्काम आहे अंजडमध्ये, बडवानी जिल्हा, मध्य प्रदेश. अम, आमचा इथे कौन सा धर्मशाला ये?
भावसार धर्मशाला.
भावना शर्म धर्मशाला. इधर हम रुके हैं, अ, रुके हैं, मतलब तिथे आम्ही थांबलोय. सो आम्हाला तिथे जेवण, पुरी भाजी ते होतं आज आणि सहज आम्हाला थोडीफार शॉपिंग करायची होती. सो आम्ही अ, ये अंकल है, ये हमको सिटी में लेकर आए थे. आपका नाम बताओ.
कैलाश जोशी.
हाँ, ये उनकी बेटी है, ये उनकी वाईफ है.
आवरी जोशी.
मतलब अ, त्यांच्या इकडचे पदार्थ आहेत. एक मिनिट पकड. याला काय बोलता? इसको क्या बोलते हैं?
संजोरी. संजोरी.
ये संजोरी है. इतनी टेस्ट प्यारी नाही इसकी, मतलब एवढी छान टेस्ट आहे याची. बळच इकडे चहा खाणं, मी तुम्हाला म्हटलं ना, एवढे प्रेमळ लोक आहे तिकडे, एवढं छान वाटतं त्यांना. आपण तिकडे गेले नर्मदा परिक्रमा, बळच घेऊन जातात, चहा नाश्ता करून देतात.
मम्मी के लिए ले लो.
नर्मदे हर.
नर्मदे
नर्मदे हर.
हा, नर्मदे हर.
नर्मदे हर.
खूप प्रेम देतात, खूप, म्हणजे शब्दातही मी सांगू शकत नाही किती प्रेम देतात ते. बळच खाऊ घातले.
लो, थैली में भर दे थैली में भर दे.
आत्ताच चहा पिऊन आलो होतो आम्ही. त्यांनी बळच ग- काका घरी घेऊन आले. ते म्हणले, तुमची सेवा करायला आवडतं, आमचं भाग्य तुम्ही आमच्या घरात आलात.
मिलीला.
ही आहे कविता, ही खात नाहीये.
मम्मी.
तिला खाऊ घालायचं.
<laughs> चलो बाय, नर्मदे हर.
मम्मी को थोड़ी मिक्सचर से खाना ना यार. नर्मदे हर.
बळच नाश्ता पॅक करून देत आहेत. आम्ही नाही म्हणतोय तरी प्रत्येक फॅमिली आम्हाला असं एवढं प्रेम देते ना, जसं आपण त्यांच्या खूप जवळचे आहोत.
और एक थैली दे दो, कोई दिखाई देगा कैसे देगा? एक बड़ी थैली दो.
काय हवं असतं जीवनात? ना आमची ओळख ना काही, पण एवढं प्रेम देत आहेत ना, एवढं छान वाटतंय ना. काकू मोबाईल कुठे ठेवलाय काकूनी? परकडी. बाई, कविता, कवी इकडे बघ, हे बघ. रात्रीचे नऊ वाजून गेलेत. बडवानीमध्ये फिरत आहोत आम्ही. एक मिनिट. बडवानी कोतवाल. चप्पल घ्यायची आहे पण दुकानच भेटत नाहीये. नर्मदे.
नर्मदे हर.
आमचा पायी नर्मदी परिक्रमेचा आज सातवा दिवस. उठलो लवकर, साडेचार चारला आंघोळ केली, आवरलं, मैयाची आरती केली. आता आम्ही ब्राह्मणगावमधून निघलेलो आहोत पुढच्या प्रवासाला. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. असं पाहू शकता तुम्ही, आम्हाला छोट्या छोट्या ठिकाणी नाश्ता असतो. या सगळे नर्मदा परिक्रमेचे लोक आहेत. नर्मदे हर काकू, नर्मदे हर, नर्मदे हर बोला, नर्मदे हर, नर्मदे हर. सकाळी सहा वाजता आम्ही आमचा ब्राह्मणगावमधून पुढचा प्रवास चालू केला आहे. आत्तापर्यंत आमचा ऐंशी नव्वद किलोमीटर प्रवास हा कंप्लीट झाला आहे. रोज आम्ही पंचवीस, बावीस, सव्वीस असं किलोमीटर चालतो आणि लवकरच चार साडेचारला उठून तयारी करून देवीची आरती करून लगेच पुढच्या प्रवासाला सुरुवात करतो. नर्मदे हर. हे पाहू शकता तुम्ही सर्व, हे सगळं नर्मदा परिक्रमेवासी आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर मैया, नर्मदे हर. असं सर्व रोडने चालताना इकडे तुम्ही ऐकलंच असेल, कुणीच हाय हॅलो बोलत नाही. नर्मदे हर, नर्मदे हर. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळे नर्मदे हरच बोलतात. चालता चालता सर्व थकलेत म्हणून आराम करायला थांबलो आहोत. हे पण आश्रमच आहे. मध्ये मध्ये असे चार पाच सहा किलोमीटरवरती असे छोटे छोटे मोठे, म्हणजे ज्यांच्या पद्धतीने जी सेवा करता येते ती करतात. इथे सर्व बसलेले आहेत. आज आमचा परिक्रमेचा सातवा दिवस आहे. हे पुण्याचे आहेत, त्यांनी मागे पायी परिक्रमा केली होती, आता गाडीवर करत आहेत. नर्मदे हर. नमस्कार. आमचा आज मुक्काम आहे अंजडमध्ये, बडवानी जिल्हा, मध्य प्रदेश. आमचा इथे कौन सा धर्मशाला है ये?
भावनार धर्मशाला.
भावना शर्मा धर्मशाला. इधर हम रुके हैं, रुके हैं मतलब तिथे आम्ही थांबलोय. सो आम्हाला तिथे जेवण पुरी भाजी ते होतं आज, आणि सहज आम्हाला थोडीफार शॉपिंग करायची होती. सो आम्ही ये अंकल है, ये हमको सिटी में लेकर आए थे. आपका नाम बताओ.
कैलाश जोशी.
हाँ, ये उनकी बेटी है, ये उनकी वाईफ है. मतलब त्यांच्या इकडचे पदार्थ आहेत. एक मिनिट पकड. याला काय बोलता, इसको काय बोलते?
संजरी.
ये संजोरी है. इतनी टेस्ट प्यारी ना इसकी, मतलब एवढी छान टेस्ट आहे याची. बळच इकडे चहा खाणं, मी तुम्हाला म्हटलं ना, एवढे प्रेमळ लोक आहे तिकडे, एवढं छान वाटतं त्यांना. आपण तिकडे गेले नर्मदा परिक्रमा, बळच घेऊन जातात, चहा नाश्ता करून देतात.
मम्मी के लिए ले लो.
नर्मदे हर.
नर्मदे
नर्मदे हर.
हं, नर्मदे हर.
नर्मदे हर.
खूप प्रेम देतात, खूप, म्हणजे शब्दातही मी सांगू शकत नाही किती प्रेम देतात ते. बळच खाऊ घातले.
लो, थैली में भर दे, थैली में भर दे.
आत्ताच चहा पिऊन आलो होतो आम्ही. त्यांनी बळच ग- काका घरी घेऊन आले. ते म्हणले, तुमची सेवा करायला आवडतं, आमचं भाग्य तुम्ही आमच्या घरात आलात.
दिलीला.
ही आहे कविता, ही खात नाहीये.
मम्मी.
तिला खाऊ घालायचं.
<laughs> चलो बाय, नर्मदे हर.
मम्मी को थोड़ी मिक्सर से खाना ना यार.
बळच नाश्ता पॅक करून देत आहेत. आम्ही नाही म्हणतोय तरी प्रत्येक फॅमिली आम्हाला असं एवढं प्रेम देते ना, जसं आपण त्यांच्या खूप जवळचे आहोत.
और एक थैली दे दो हमको, ये दिखाई देगा कैसे लेंगे? एक बड़ी थैली दो.
काय हवं असतं जीवनात? ना आमची ओळख ना काही, पण एवढं प्रेम देत आहेत ना, एवढं छान वाटतंय ना. रात्रीचे नऊ वाजून गेलेत. बडवानीमध्ये फिरत आहोत आम्ही. एक मिनिट. बडवानी कोतवाल. चप्पल घ्यायची आहे, पण दुकानच भेटत नाहीये.